सकाळी उठल्याबरोबर सगळ्यात आधी तुम्ही काय करता? दात घासताना दात घासण्याचा टूथब्रश, टूथपेस्टची ट्यूब, त्याचप्रमाणे बादली, सोप केस यासारख्या अनेक वस्तू प्लास्टिकपासून बनवल्या जातात. सगळ्या वस्तूंमध्ये वापरलेलं प्लास्टिक एकाच प्रकारचं नसतं, हे तुम्हाला माहिती आहे का? प्लास्टिकच्या बाटलीवरचं हे चिन्ह म्हणजे सिम्बॉल पहा आणि कंटेनरवरचा सिम्बॉल सुद्धा पहा. हे सिम्बॉल खूप महत्त्वाचं आहे, पण ह्याचा अर्थ काय आहे? <laughs> चला ह्याविषयी जाणून घेऊया. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की प्लास्टिकचे एकूण 7 प्रकार आहेत. यातील प्रत्येक प्रकाराला एक विशिष्ट क्रमांक दिलेला आहे. प्लास्टिकचा पहिला प्रकार म्हणजे पॉलिथिलीन टेरिप्थॅलेट, पेट म्हणजेच PET किंवा PETE. हे प्लास्टिक 1 या क्रमांकानं दर्शवलं जातं. एकदा वापरून फेकण्याच्या पाण्याच्या बाटल्या किंवा सॉफ्ट ड्रिंकच्या बाटल्यांसाठी याचा वापर केला जातो. या प्लास्टिकचा पुनर्वापर आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकतो, पण काही पेट प्लास्टिकच्या वस्तूंचा वापर पुन्हा पुन्हा करता येऊ शकतो. त्यांचे लेबल नीट वाचलं पाहिजे. पेट प्लास्टिकचं पुनर्चक्रीकरण म्हणजे रिसायकलिंग सहजगत्या करता येतं. त्याचे लहान लहान तुकडे केले जातात आणि त्यानंतर त्यावर प्रक्रिया करून प्लास्टिकच्या नवीन बाटल्या बनवल्या जातात. प्लास्टिकचा दुसरा प्रकार म्हणजे हाय डेन्सिटी पॉलिथिलीन HDPE. या प्रकाराचं प्लास्टिक 2 ह्या क्रमांकानं दर्शवलं जातं. पेन, शॅम्पूच्या बाटल्या, काचा आणि फरशी पुसण्याचा लिक्विड पदार्थ ठेवण्याच्या बाटल्या बनवण्यासाठी ह्या प्रकारच्या प्लास्टिकचा उपयोग केला जातो. प्लास्टिकचा हा सर्वात सुरक्षित प्रकार समजला जातो. HDPE प्लास्टिकचा पुनर्वापर करता येतो, तसंच किमान 10 वेळा तरी त्याचं रिसायकलिंग करता येऊ शकतं. तुम्ही PVC पाईपबद्दल ऐकलं असेल किंवा त्याचा वापर सुद्धा केला असेल. बांधकाम क्षेत्रात किंवा प्लंबिंगच्या कामाकरता या प्रकारचं प्लास्टिक वापरलं जातं. PVC म्हणजे पॉलिव्हिनाइल क्लोराईड. या प्रकारचं प्लास्टिक 3 ह्या क्रमांकानं दर्शवलं जातं. हे प्लास्टिक खूपच घातक असतं. उष्णतेच्या संपर्कात आल्यास त्यातून विषारी घटक बाहेर टाकले जातात. PVC प्लास्टिकपासून तयार करण्यात आलेल्या वस्तूंचं रिसायकलिंगही करता येत नाही आणि म्हणूनच हे प्लास्टिक पर्यावरणाला पूरक नाही. किराणा सामानाच्या पिशव्या किंवा कार कव्हरसाठी वापरलं जाणारं प्लास्टिक चौथ्या प्रकारात मोडतं. ह्या प्रकाराला लो डेन्सिटी पॉलिथिलीन म्हणजेच LDPE म्हणतात. LDPE प्लास्टिकचा पुनर्वापर करता येतो. फार मोठ्या प्रमाणात याचा वापर केला जातो, पण त्या मानाने त्यातील खूप कमी प्लास्टिकचं रिसायकलिंग करता येतं. LDPE प्लास्टिकच्या वापरामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात आपण कचरा निर्माण करतो आहोत. प्लास्टिकच्या कचऱ्यामुळे पर्यावरणाचं प्रदूषण होतं आणि ते कमी करण्यासाठी LDPE प्रकारच्या प्लास्टिकचा कमीत कमी वापर करणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
पाण्याच्या बाटल्या तयार करण्यासाठी प्लास्टिकचा पहिला प्रकार म्हणजे पेट प्लास्टिकचा वापर केला जातो हे आपण पाहिलं. पण बाटल्यांचं झाकण कशापासून बनतं हे तुम्हाला माहिती आहे का? प्लास्टिकचा पाचवा प्रकार आहे पॉलिप्रॉपिलिन PP. ह्या प्रकाराचं प्लास्टिक 5 ह्या क्रमांकानं दर्शवलं जातं. पॉलिप्रॉपिलिन प्लास्टिक वजनाला हलकं असून ते उष्णतारोधक आहे. त्याचा उपयोग बाटल्यांची झाकणं, प्लास्टिक स्ट्रॉ आणि आईस्क्रीमचे कप्स तयार करण्यासाठी केला जातो. पुनर्वापर करण्यासाठी हे प्लास्टिक सुरक्षित मानलं जातं, पण सध्या यातील फक्त 3% प्लास्टिक रिसायकल केलं जातं. पॉलिस्टायरीन किंवा PS हा प्लास्टिकचा सहावा प्रकार आहे. पॉलिस्टायरीन हे स्वस्त, वजनाला हलकं आणि सहज बनवता येईल अशा प्रकारचं प्लास्टिक आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर त्याचा वापर केला जातो. एकदा वापरून फेकून देण्याचे फोमचे कप तसंच CD आणि DVDच्या पॅकिंगचं मटेरियल पॉलिस्टायरीनपासून बनवलं जातं. असं असलं तरी पॉलिस्टायरीनचे रिसायकलिंग करणं कठीण आहे, त्यामुळे त्याचा वापर आपण शक्यतोवर करू नये. या व्यतिरिक्त इतर सर्व प्रकारचं प्लास्टिक 7 क्रमांकानं दर्शवलं जातं. ह्या प्रकारच्या प्लास्टिकचा समावेश अदर म्हणजे इतर ह्या गटामध्ये केला जातो. जाहिरातींचे फलक, साईनबोर्ड, नायलॉनच्या दोऱ्या अशा वस्तू बनवण्यासाठी ह्याचा उपयोग केला जातो. प्लास्टिकच्या ह्या प्रकाराचं रिसायकलिंग करणं कठीण असतं. तुमच्या लक्षात आलेलंच असेल की 3 बाणांचा त्रिकोण हे पुनर्चक्रीकरणाचं म्हणजेच रिसायकलिंगचं सिम्बॉल आहे. त्याच्या आतमध्ये लिहिलेल्या क्रमांकावरून ती वस्तू कोणत्या प्रकाराच्या प्लास्टिकने बनवलेली आहे तसंच तिचं किती प्रमाणात रिसायकलिंग करता येईल हे आपल्याला समजू शकतं. प्लास्टिकच्या 7 प्रकारांचा आपण थोडक्यात आढावा घेऊया. पहिला प्रकार पेट म्हणजेच PET किंवा PETE, सहज रिसायकलिंग करता येतं. दुसरा प्रकार HDPE, साधारण 10 वेळा ह्याचं रिसायकलिंग करता येतं. तिसरा प्रकार PVC, recycling करता येत नाही. चौथा प्रकार LDPE, यातील 1% कमी प्लास्टिकचं रिसायकलिंग करता येतं. पाचवा प्रकार PP, यातील फक्त 3% प्लास्टिक रिसायकल करता येतं. सहावा प्रकार PS, ह्याचं रिसायकलिंग कठीण असतं. सातवा प्रकार इतर, ह्या प्रकारातील प्लास्टिकचं रिसायकलिंग करणं कठीण असतं. आता तुमच्यासाठी एक काम आहे. तुमच्या घरी असलेल्या प्लास्टिकच्या विविध वस्तूंवर हे सिम्बॉल शोधून त्यात कोणता क्रमांक लिहिलेला आहे ते पहा. प्लास्टिकच्या 7 क्रमांकांमध्ये त्याची विभागणी करा आणि बघा की त्यातील कोणत्या वस्तूंचं रिसायकलिंग किंवा पुनर्वापर करता येईल.